हिंगोलीची, कारण जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेल्या kayadhu नदीमध्ये सध्या तिला मरण यातना भोगण्याचीच वेळ आली आहे. कारण hingoli शहरानजीकचं या नदीचं पात्र कचरा आणि गाळामुळे उथळ होत चाललंय आणि या नदीवर मॅनर बॅरेजेस होणार असले तरीही ते होईपर्यंत या नदीचे हाल होतानाचीच चिन्ह दिसतात.
ही दृश्य बघा आणि याला नदी म्हणायचं की नाला हे तुम्हीच ठरवा. पौराणिक महत्त्व असलेल्या या नदीत कचऱ्याची बेटं तयार झाली आहेत. hingoli जिल्ह्यातील सेनगाव, hingoli, कळमनुरी या तीन तालुक्यातून kayadhu वाहते. जिल्ह्यातील जवळपास पंधरा हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येते, पण kayadhu नदीच्या पाणलोट क्षेत्रातील पाणी पावसाळ्यात आलं तसं वाहून जातं. दोन बंधाऱ्यांव्यतिरिक्त इतर बंधाऱ्याचा फारसा उपयोग पाणी साठवण्यास किंवा शेतीसाठी होत नाही. hingoli नजीकची ही नदी म्हणजे कोरडं पात्रच.
hingoli जिल्ह्याची प्राणवाहिनी, जीवनवाहिनी म्हणजे kayadhu नदीला ओळखलं जातं, परंतु त्याची ही ओळखच आज संपूर्ण नष्ट झालेली आहे. आज kayadhu नदीचं प्रदूषण इतक्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की kayadhu नदी आज नाला बनलेली आहे आणि ती लुप्त होत चाललेली आहे.
चाळीस वर्षापूर्वीपर्यंत kayadhu तीरावर असलेल्या खाकी बाबा मठात कयाधूचं पाणी पिण्यासाठी वापरलं जात होतं, पण आता मात्र खाकी बाबा मठात असलेल्या बोरला सुद्धा घाण पाणी येतंय.
पूरे मठ का जो है तो जानवर उसमें पानी वानी पीते हैं, तो सब एक महीने में चार मर गए। गांव का कचरा ला के मठ के सामने नदी में डाल रहे हैं, तो कृपा करके वो बंद कर दो।
पौराणिक महत्त्व असलेली हिंगोलीची जीवनदायिनी म्हणजे kayadhu नदी आहे. मात्र नागरिकांचं, प्रशासनाचं आणि सर्वांचं दुर्लक्ष असल्यामुळे ही नदी सध्या मृतप्राय होत आहे.
kayadhu नदीत सांडपाणी येत होतं, पण शहरात आता अंडरग्राऊंड ड्रेनेज होत असल्यानं आता घाण पाणी kayadhu नदीत जाणार नाही असं मुख्याधिकारी म्हणतात.
काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. येत्या सहा महिन्यामध्ये शंभर टक्के काम पूर्ण होऊन जाईल आणि शहरातील जे नाल्याद्वारे शहरात नदीकडे जाणारं पाणी आहे त्याचं आम्ही त्या ट्रीटमेंट प्लांटमध्ये त्या पाण्यावरती ट्रीटमेंट करून शुद्ध पाणी पडून ते पाणी बाहेर बाहेर टाकलं जाईल.
कयाधूच्या या अवस्थेला प्रशासनासोबतच नागरिकही तितकेच जबाबदार आहेत. कयाधूला वाचवलं नाही तर इथेच नदी होती असं म्हणावं लागेल. Kanhaiya Khandelwal, news eighteen Lokmat, Hingoli.